काय सांगाल, आज गावातले सगळे युवक आणि वडीलधारी मंडळी सगळे एकत्रित झालेत आणि जरांगे पाटील सांगतील तोच उमेदवार सगळ्यांच्या लक्षात आहे.
बरोबर. बरोबर.
नेमकं काय पडसाद पडणार आहेत सगळे?
अ, सध्या तर अ, जे अ, मराठा समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये सरकारवर प्रचंड अ, मोठ्या प्रमाणात नाराजी आहे आणि मराठ्यांना सोडून, मराठ्यांना नाराज करून हे सरकार किंवा कुठलंही सरकार निवडणूक यशस्वीपणे करू शकतं, हे त्यांचा जो भ्रम आहे हा आम्ही दूर करणार आहेत. आणि म्हणून या म बीड जिल्ह्यामध्ये आणि सबंध महाराष्ट्रामध्ये सकल मराठा समाजानं ठरवलं की प्रत्येक गावातून किमान दोन उमेदवार लोकसभेसाठी उभा करायचे. आम्ही तर दहा पंधरा उमेदवाराची आतापर्यंत तर तयारी पण केली. गावातून आम्ही अ, वर्गणी गोळा करायला तयार आहेत आणि उमेदवार सुद्धा उभे करायला तयार आहेत. फक्त आमचं काय नाही, जे निवडणुकीवर आम्ही म्हणजे त्या यंत्रणेवर आमचं नाराजी नाही. आमची नाराजी ही आहे की बाबा तुम्ही मराठ्यांना वेगळं ठेवून, मराठ्यांना नाराज ठेवून तुम्ही सरकार सुद्धा चालू शकत नाही, तुम्ही निवडणुका घेऊ शकत नाहीत, हे आम्ही दाखवून देणार आहेत. ही मराठ्यांची ताकद आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून देणार आहेत.
काय वाटतं, एवढ्या मोठ्या प्रमाणात जर उमेदवार अर्ज भरले तर इलेक्शन बंद म्हणजे प्रक्रिया बंद पडेल किंवा इलेक्शन
तुम्ही पहा, अ, साधारण एक बॅलेट मशीनवर म पाच ते सहा कॅन्डिडेटचे यादी असते, सोळा उमेदवाराची यादी असते.
सोळा उमेदवार.
आणि आजची परिस्थिती बीड जिल्ह्यातलीच अशी आहे की जवळपास पस्तीसशे तरुण आत्ताच तयार आहेत उमेदवारी भरायला. जर पस्तीसशे तरुण जर फॉर्म भरणार असतील तर प्रत्येक गावामध्ये जिथं जिथं मतदानाचं केंद्र असणार आहे तिथं तेवढ्या यंत्रणेमध्ये मशीन ठेवावं लागणार आहेत. आणि मशीन एवढे असतील तर त्यासाठीचे चिन्ह तितके द्यावं लागतील. त्याच्यानंतर ही जी प्रक्रिया आहे ही एवढी किचकट आहे होणार आहे की याच्यातून निवडणूक विभाग आहे हा निवडणूक घेऊ शकत नाही. आम्हाला नि-, मी आधी सांगितलं की निवडणुकीवर त्या यंत्रणेवर आमची नाराजी नाही, पण सरकार ज्या पद्धतीने आम्हाला फसवतंय, सरकार ज्या प्रमाणे आम्हाला मूर्खात काढतंय, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा मराठ्यांना कशी ताकद आहे ही दाखवून देणार आहेत आम्ही याच्या माध्यमातून.
अच्छा, म्हणजे एकंदरीत निवडणूक प्रक्रियाच बंद होऊ शकते यामुळे.
शंभर टक्के बंद होणार. यंत्रणा काय आहे की आजपर्यंतचा इतिहास काय आहे की पुढाऱ्यांनी जे जे ज्या घरी दंडांकी संपत्ती आहे, पांढरे कपडे घालणाऱ्यांनी उमेदवारी उभं क-, तो निवडणुकीला उभा राहणार, त्याच्यानंतर तो उ-, निवडून येणार आणि मराठ्यांना किंवा समाजाला कुठल्याही गोरगरीब जनतेला पुन्हा म्हणजे काहीच नाही, किड्या मुंग्यासारखी किंमत ठेवणार. पण यावेळेस असं दाखवून देणार आम्ही की बाबा सामान्यातला सामान्य माणूस सुद्धा तुमच्या सारखाच आहे ना, मतदानाचा प्रत्येकाला अधिकार आहे. तर जेवढा खासदार झाल्यावर जो उठून उड्या मारतो किंवा जेवढी स्वतःची हुकुमशाही दाखवतो तेवढाच सामान्य माणूस सुद्धा निवडणुकीतून उमेदवार उभा राहून त्याची सुद्धा तेवढीच ताकद आहे, हे आम्ही त्यातून दाखवून देणार.
जरांगे पाटलांचा आंदोलनाचा जो लढा आहे तो सात महिन्यापासून अजूनही सुरू आहे, अजूनही पुढे लढा सुरू असणार आहे.
बरोबर.
आता आंदोलनाचे दिवस वाढतायत, यामुळे पाठीमागची पब्लिक हळूहळू कमी होऊ शकते असं नाही वाटत?
हे जे म्हणतात का जरांगे पाटलाची पब्लिक त्यांच्या पाठीमागची म्हणजे कमी व्हायला लागली, हे भाडोत्री लोक आहेत. चार दोन मीडिया समोर येणार, पेपरला छापणार किंवा फेसबुक व्हिडिओ हे कमेंट करणार की जरांगे पाटलांची माग मागची जनता हे झाली संपली. तुम्हाला सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजाच्या नंतर समाजाला संघटित करणारा माणूस आम्ही जरांगे पाटलाच्या रूपाने बघतो आणि सम शिवाजी महाराजांचा एक मावळा मनोज दादा जरांगे पाटलांच्या रूपाने आम्ही बघतो. आम्ही शिवाजी महाराजाच्या काळातले मावळे बघितलेले नाहीत, पण आम्हाला असा अंदाज येतो की बाबा मनोज दादा पाटलांसारखे प्रामाणिक मावळे शिवरायांसोबत हजारो असतील, त्यातला एक मावळा म्हणजे मनोज दादा पाटील. आणि ते जे लोक म्हणतात ना की फुटले फुटले, तर तुम्हाला सांगतो की आम्ही दैवतासारखे मानतो मनोज दादांना. लोकांनी बॅनर फाडले, पोलीस प्रशासनानं आमच्या परिसरातले बॅनर फाडले जरांगे पाटलाचे, पण तुम्हाला सांगतो आमच्या हृदयातलं कोणी काढू शकत नाही. आम्ही घराघरात आमच्या मन देव घरामध्ये मनोज दादांचे फोटो लावायला तयार आहे. आणि कोण कोणतं सरकार काढणार आहे का त्यांना या ना म्हणा, कुठल्या कायद्याखाली तुम्ही आमच्या घरात येणार आणि मनोज दादाचे फोटो काढणार, काढा ना म्हणा. तुम्ही बॅनर काढले ठीक आहे, आमची सरकारी मालमत्ता असेल, ती सरकारी जागा असेल म्हणून बॅन बॅनर काढू शकला तुम्ही, पण आमच्या हृदयातून काढू शकत नाही. आम्ही देवासारखं मानतो सध्या. तुम्ही दैवत मानायला सुरू केलंय मराठा समाजानं. ग्रामीण भागातल्या माता मावल्या त्यांना माहित नाही जरांगे पाटील कोण आहे, पण पूजा आरत्या करायसाठी तयार आहेत आमच्या माता मावल्या. का तर त्यांनी जर मनोज दादांनी हे सिद्ध केलंय, दाखवलंय की बाबा समाजासाठी किती प्रामाणिक आहे आणि ते नेतृत्व मराठा समाजानं, गरजवंत मराठा समाजानं ते नेतृत्व स्वीकारलंय. हे पुढारी जे होते ना आजपर्यंत म्हणतात की पब्लिक संपली, त्यांच्या मागे जनता नाही, हे म्हणजे आजपर्यंत यांनी मराठा समाजाचा फक्त वापर केलेला आहे. आम्ही मराठ्याचे नेते, ते टिल्ले टिल्ले जे आहेत ना कोण, तर त्यांनी असं म्हणजे मराठा समाजावर माझ्या पाठीमागे असं दाखवून स्वतःच आतापर्यंत सत्ता भोगली, पण आता त्यांचे दिवस संपत आले. त्यांना कळालं की त्यांच्या मागे मराठा समाज राहिला नाही आणि हा सगळा समाज, महाराष्ट्रातला सगळा समाज एक गरीब शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीमागं, मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं चाललेला दिसतोय. म्हणून या महाराष्ट्रातल्या सगळ्या सत्ताधारी, आजी माजी जे काय पुढारी या सगळ्यांच्या पोटामध्ये पोटदुखी व्हायला लागली आणि म्हणून हे लोक अशी स्टेटमेंट करायला लागलेत की मनोज दादा पाटलांच्या मागं जनता नाही. पण तुम्ही तुम्हाला सांगतो की लाखो म्हणजे सात कोटी मराठा समाज आहे ना, तर ह्यातला म्हणजे नव्याण्णव टक्के हा समाज मनोज दादा जरांगे पाटलांच्या सोबत आहे. क्वचित फक्त भाडोतली मराठे किंवा जे नेत्यांना पुढाऱ्यांना बाप मानणारे मराठे आहेत ना, एवढेच फक्त त्या जरांगे पाटलासोबत नाहीत, कारण की हे फुटीर आहेत हे. आणि हा इतिहास आहे की पहिल्यापासून म्हणजे छत्रपती शिवाजीच्या का महाराजांच्या काळात सुद्धा चार दोन मराठे होतेच ना विरोध करणारे, तसे आता काही आहेत फुटीर जे मराठा समाजाला विभागणी करण्यासाठी, मराठा समाजाची एकजूट फोडण्यासाठी प्रयत्न करतात. पण मराठा समाज हा कधी फुटणार नाही, कारण की इतिहासात मराठा समाज एकत्र येण्यासाठी फार काळ लागलाय, चारशे वर्षे. त्यामुळे हा मराठा समाजाची एकजूट आता सहजासहजी तुटणार नाही.
बरं, आता जरांगे पाटलांनी जर एखाद्या उमेदवाराचं नाव सांगितलं आणि यालाच मतदान करायचं असं सांगितलं तर काय वाटतं, तो उमेदवार निवडून येऊ शकतो?
मनोज दादा पाटील जर म्हणले ना एखाद्या दगडाला मतदान करा, तरी आमची तयारी, आम्ही डोळे झाकून तयारी, आमचे बोट कापून द्यायला तयार आहे. तुम्ही स्वतः नेऊन तिथं मतदान यंत्रणेवर दाबा, मनोज दादा म्हणतील ते त्या उमेदवारासाठी. का तर आमचा विश्वास सगळा कोणावर आहे? मनोज दादावर आहे. आणि ते ज्या ज्यावर कोणाला उमेदवारी देतील किंवा त्यांनी जर प- एखाद्या उमेदवाराला पाठिंबा दिला तर साहजिकच आहे मनोज दादांना त्या व्यक्तीनं काहीतरी विश्वास, त्याचं प्रामाणिक काम करून दाखवलेलं असेल, त्याच वेळेस मनोज दादा त्या कोणाचं तरी नाव सुचवतील आणि मनोज हा हा यश आहे शंभर टक्के.
सुचवलेलं नाव निवडून येईल असं वाटतं.
आम्ही तर आमचे म्हणजे जीवाची बाजू लावू. आम्ही आजपर्यंत बाकीच्या पुढाऱ्यांसाठी आम्ही थोडंफार प्र प्रचार केलेले त्याच्या पहिले, आम्हाला कळत नव्हतं, आम्ही बालिश बुद्धी होतो. पण यावेळेस आम्ही समाजासाठी पळू ना, आमचे घर खर्चाने स्वतःच्या खिशातले पैसे टाकून गाड्यावर फिरू, प्रचार करू आणि मनोजदादा जे सांगतील त्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी वाडी वस्त्यावर शेतात ऊसतोडीला जाऊन मतदार आणू आणि आम्ही पुन्हा मतदान करून घेऊ आणि मनोजदादा सांगतील त्या उमेदवाराला मत निवडून आणण्यासाठी आमची पूर्ण ताकद त्यावेळेस दाखवून देऊ.